पासून स्वागत. छान छान अनाउन्समेंट आहे. इथे जय्यत तयारी झालेली आहे सणासुदींची आणि हे हे फक्त एक आहे, पण जी महत्त्वाची अनाउन्समेंट आहे ती ही अनाऊन्स केल्यानंतर ती पुढे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तरी मी बघते किती लोक जॉईन होत आहेत. येस, गेले काही दिवस प्रचंड प्रवासात आहे मी, काही आठवडे म्हणू शकतो. आणि मला एनिवे लाईव्ह क्लिक होत नाही आहे. लाईव्ह व्हिडिओ आली आहेत, लोक जॉईन झाली आहेत. सो काही मंडळी जॉईन व्हायची आपण वाट बघूयात. साथ चालू आहेत, घरोघरी लोक आजारी आहेत, मी पण आजारी आहे, चेहऱ्यावरून तुम्हाला कळत असेल. तर गेले काही आठवडे प्रवास सुरू आहे, पुणे मुंबई पुणे मुंबई, मग त्याच्या आधी वेगळी गावं, आता औरंगाबाद, नाशिक, काल मुंबईत होते मी. आणि काल म्हणजे पूर्ण बॅटरी ड्रेन झाल्यावर मग डॉक्टरांकडे गेले. सो त्यामुळे चेहरा तुम्हाला माझा असा नेहमीसारखा नसेल वाटत, पण एनिवेज जी कमिटमेंट आहे ती फॉलो करायची. आणि जसं तुम्हाला सांगितलं की आज आपण लाईव्ह भेटूयात, काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या. तर I don't know, मला लाईव्ह इथे प्ले नाही होते. येस, आता झालं. सगळ्यांनी काळजी घ्या. थोडीफार तक्रार वाटली तर दवाखान्यात लगेच जा, अंगावर काढू नका, कारण मल्टिपल साथी चालू आहेत आणि आता माझ्याकडे ऑप्शन नव्हता, मी प्रवासात होते, पण काळजी घ्या. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट ना की आपले जे प्रकाशक आहेत रुद्र एंटरप्राइजेस, त्यांनी असे छान गिफ्ट पॅक्स बनवलेत रक्षाबंधन स्पेशल. हे बघा, खूप छान असे हे कॉम्बो पॅक आहेत. तर हा कॉम्बो पॅक जो बनवला आहे हा पूर्ण मराठी पुस्तकांचा एक कॉम्बो पॅक आहे. हे दोन कॉम्बो पॅक आहे आणि पुढची अनाउन्समेंट जी महत्त्वाची आहे ती पुढे येईलच. तर यामध्ये ना हे असंच तुम्हाला गिफ्ट पॅक म्हणून येणार तुम्ही जर ऑर्डर केलं तर. आणि यामध्ये हा पूर्ण जर संच तुम्ही विकत घ्यायला गेलात तर याची किंमत आहे एकोणीसशे एक्क्याऐंशी, पण राखी स्पेशल त्यांनी ऑफरमध्ये हा चौदाशे नव्याण्णवमध्ये दिलाय. यामध्ये पाच राख्या आहेत, हे बघा छानपैकी पाच राख्या आहेत, त्याचसोबत पेन देखील आहे आणि हे पुस्तक आहेत. मराठी पूर्ण पुस्तकांचा संच आहे, याच्यात वेगवेगळ्या विषयावरची वेगळी वेगळी पुस्तकं आहेत. तर हे आहे नव्वद दिवसांचं आहार नियोजन, हे आहे डायबेटीस फ्रेंडली आहार नियोजन. त्यानंतर आ, हे पुढे आपल्याला अनाऊन्स करायचंय, नवीन पुस्तक येत आहे, ते पुस्तक पण या कॉम्बोमध्ये येईल. आणि हे स्वयंपाकघरातील तंत्र आणि मंत्र म्हणजे किचन टिप्स आहे त्यामध्ये. आणि हे न्याहारीचे पदार्थ, ब्रेकफास्ट रेसिपीज. सो असा हा एक सेट आहे. हा कसा ऑर्डर करायचा, कुठे ऑर्डर करायचा याचे सगळे डिटेल्स आहेत ना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, किंमत आहे. तर हा आता जर तसं घ्यायला गेलात तर दोन हजारच्या आसपास जातो, पण आता रक्षाबंधन स्पेशल ऑफर आहे, तुमच्या घरी खूप बहिणी असतील तर असा एक चॉईस तुम्ही त्यांना देऊ शकता की घ्या, यामध्ये सगळंच आहे आणि पुस्तकं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरून बघा. आता हा आणखी एक सेट बनवलेला आहे, यामध्ये इंग्रजी भाषेतली पुस्तकं आहे, यामध्येही राख्या आहेत, पाच राख्या आहेत. डायबेटीस मील प्लॅनिंग इंग्लिशमधलं आहे, शॉर्ट ब्रेक आणि लॉंग ब्रेकचं टिफिन रेसिपीज आहेत आणि त्यासोबत नाईन्टी डेज मील प्लॅनिंग हेही इंग्रजी भाषेतलं छान पुस्तक आहे. आणि या सगळ्या पुस्तकांची खासियत तुम्हाला सांगते, प्रत्येक पुस्तकात ना तुम्हाला चित्र बघायला मिळेल त्या पदार्थाचं. हे बघा, म्हणजे मग तुम्हाला ते करण्याआधी कल्पना येईल की साधारण हे तयार झालं पदार्थ की तो कसा दिसतो. कारण बऱ्यापैकी ना या सगळ्या पुस्तकांमध्ये पारंपरिक पदार्थांच्या कृती आहेत. आणि काय होतं, जेव्हा पारंपरिक पदार्थ त्यांची नावं पण वेगळी असतात, त्यामुळे ते कसं असेल, ते कसं दिसेल ही एक मनात काळजी असते, भीती असते. तर हा पूर्ण हे जर पुस्तकांचा सेट घ्यायला गेलं तर चौदाशे प बत्तीस ही किंमत आहे आणि आजची ऑफर प्राइस जी आहे ती आहे नऊशे नव्याण्णव.
आणि आता चला थोड्या गप्पा मारूयात आणि मग अनाऊन्स करते. सो हाय हाय कितनं किती आहे पुस्तकं? तर लिंक आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. प्रत्येक पुस्तकाच्या सेट सेटच्या वेगवेगळ्या लिंक्स आहेत. त्या लिंक्स तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला पूर्ण ती माहिती मिळेल. किंमत सगळे डिटेल्स आहेत खाली. गायत्रीची प्रदीप पापल खूप छान रेसिपीज असतात, त्याचबरोबर तुम्ही खूप छान दिसता ma'am. Thank you. Hi ma'am, I want some masala from you. मसाले ना गेले काही महिने काही तांत्रिक अडचणींमुळे आउट ऑफ स्टॉक आहेत, त्यावर आम्ही काम करत आहोत. लवकरच ते तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करेल. मराठी भाषेत पण आहे. जो पहिला सेट दाखवला तो पूर्ण मराठी भाषेतला होता आणि त्यामध्ये पुस्तकं पण जास्त होती. दुसरा सेट आहे तो इंग्रजी भाषेतला आहे. मसाले असते तर चव पाहता आली असती. येस, मी जसं सांगितलं की काही खरंच जेन्युइन तांत्रिक अडचणींमुळे आम्हाला काही महिने मसाले होल्डवर ठेवावे लागलेले आहेत, पण लवकरच ते तुमच्यापर्यंत पोचवायचं आम्ही काम करायच्या प्रयत्नात आहोत. समता नेहमीच छान सांगतात. Thank you. Pooja भालेरावजी. So मंथनचे आज काही ग्रुप कॉल सेटअप होते, पण तो काही कॉलवर बोलायला तयार नाही आहे. म्हणे त्याचं म्हणणं असं आहे की काय मुलीच असतात आणि तास तासभर गप्पा मारत बसतात, कामाचं कमी बोलतात, म्हणून त्याने <laughs> ग्रुप कॉल त्याने जॉईन नाही केला. बॉईज. पण हे लाईव्ह झालं की त्याला मी जॉईन करायला लावणार आहे. खूप छान वाटतं, एक मराठी गृहिणी असून इतके यशस्वी झाला आहात. वैशालीजी thank you. पण अजून बरंच काही काही करायचं आहे. लाँग टर्म प्लॅन्स आहेत, शॉर्ट टर्म प्लॅन्स आहेत. आणि जेव्हा ॲक्च्युअल जेव्हा डिजिटल मीडिया जेव्हा म्हणजे already lockdown was stepping point, त्यानंतरचे पुढचे दोन तीन वर्ष स्टेबल आणि आता जो डीप आहे, सो त्या दृष्टीने म्हणजे आणखी एक पाच एक वर्ष लाईफ राहील असा माझा गेस आहे. कॉन्टेंट पुश होत राहणार, कॉन्टेंट येत राहणार, पण माझं जे ॲक्च्युअल काम आहे जे तुम्ही म्हणता ते नंतर सुरू होईल. पाच book set already order. Thank you. Very happy for your success. Thank you. तुम्हाला भेटता आलं तर खरंच खूप छान वाटले. Thank you. मलाही सगळ्या जणींना ॲक्च्युली माझं जी एक ओढ असते ना ती मेन म्हणजे तुम्हाला भेटण्याचीच असते. त्यामुळेच मी इव्हेंट जॉईन करते, कारण व्हर्च्युअली आपण कनेक्टेड असतो पण प्रत्यक्षात भेटणं अशा काही माध्यमातूनच घडतं. त्यामुळे यायचा माझा आवर्जून प्रयत्न असतो. नमस्कार. येस, आता काही अनाऊन्समेंट आहेत त्या बघूयात. तर आपलं पुढचं पुस्तक येतं आहे मधुराज रेसिपीचं. तर प्रकाशक म्हणतात अकरावं आहे. तर हे पुस्तक आहे एक किलोच्या प्रमाणात एकशे एक मराठी पदार्थ. हे सगळे पदार्थ याची हे पुस्तकाची किंमत कमी ठेवावी, कमी राहावी या हेतूने आम्ही यामध्ये जाणीवपूर्वक यावेळेस चित्र किंवा पाककृतींचे प पिक्चर्स यामध्ये घातले नाही. सगळ्यात शेवटी दिसतील तुम्हाला, पण सुरुवातीला नाही आहेत. तर याचं कसं केलं आहे म्हणजे एक किलोच्या प्रमाणात एकशे एक मराठी पदार्थ आहेत, सणांचे मराठी पदार्थ आहेत. तर यामध्ये ना आपण मराठी महिन्याप्रमाणे यांची सांगड घातलेली आहे. म्हणजे चैत्र महिन्यात आपण काय काय बनवतो, जे शक्य आहे एक किलोच्या प्रमाणात ते एक किलोच्या प्रमाणात दिलेत, आणि जे नाही गरज एक किलोच्या प्रमाणात बनवायची असं मला वाटतं त्याचं छान एक पोर्शन साईज आम्ही ठरवून ते तसं दिलेलं आहे, द्यायचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर वैशाख आहे, ज्येष्ठ आहे, आषाढ आहे, असे छान मराठी महिने घेऊन या पुस्तकाची रचना केलेली आहे. आणि प्रत्येक महिन्याची आणि त्या महिन्यातल्या सणांची यामध्ये माहिती द्यायचा प्रयत्न केलेला आहे. सो हे पुस्तकही आणि एक किलोच्या प्रमाणात एकशे एक मराठी पदार्थ, सणांचे एकशे एक मराठी पदार्थ. एकशे एक दिलं आहे, पण हे एकशे एकहून खूप जास्त पदार्थ आहेत. एकशे एकवर लिमिटेड आम्ही ठेवलेलं नाही, म्हणजे असं मोजून काही केलेलं नाही आहे. जिथे जिथे ज्या जे पदार्थ आलेच पाहिजे असं वाटलं ते घेतलेले आहेत. अमृतफळं आहेत, पारंपरिक पदार्थ म्हणजे लाडू, चकली, करंजा आपण करतोच, पण पारंपरिक पदार्थांवर देखील भर घालण्यात आलेला आहे. आता या पुस्तकाचा पण एक सेट आपण तयार केलेला आहे. या सेटची मूळ किंमत चारशे नव्याण्णव होते. यामध्ये पाच राख्या येतात, पेन आहे. हे आपलं नवीन प्रकाशित झालेलं पुस्तक, याच्या दोन कॉपीज आहेत. म्हणजे घरामध्ये जर दोन बहिणी असतील तर त्यांच्यासाठी हे अगदी परफेक्ट गिफ्ट आहे. आणि हे पॅकिंग, बॉक्स पॅकिंग हे असंच ॲज it is येणार आहे. आजची काय ऑफर आहे? अच्छा, आणि आज आज विशेष सवलतीत तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता, ते म्हणजे दीडशे रुपये. या पुस्तकाची मूळ किंमत आहे दीडशे रुपये आणि यावर दहा टक्के डिस्काउंट मिळणार आहे, म्हणजे साधारण एकशे पस्तीस रुपयाला. सगळ्यांना हे घ्यायला सोपं पडावं, पॉकेट फ्रेंडली पडावं त्या दृष्टीने हे पुस्तकाची किंमत आणि तोच एक विचार ठेवून, कारण आधीचे पुस्तक छायाचित्र त्यामध्ये खूप होते त्यामुळे त्याची किंमत आम्हाला थोडी वाढवावी लागली. पण आता यामध्ये छायाचित्रांचा आपण थोडासा कमी वापर केला आहे, पण पदार्थ छान व्यवस्थित रचना झालेली आहे, मराठी महिन्यांप्रमाणे आहेत, सुटसुटीत आहे आणि पटकन, म्हणजे तुम्ही जर दिवाळीत एखादा पदार्थ बनवत असाल, गणपतीला एखादा पदार्थ बनवत असाल, व्हिडिओ लावणं शक्य नसेल, बाहेर असाल तर पटकन हे पुस्तक डोळ्यासमोर ठेवून तुम्ही पदार्थ बनवू शकता. आणि छानशी ही रक्षाबंधनची ऑफर आहे. ज लवकरच लक्ष रक्षाबंधन जवळ येते. तीन सेट आपण तयार केलेले आहेत. सगळे डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेतच, जाऊन नक्की चेक करा. चला आता काही कमेंट घेऊ. ताई एक रिक्वेस्ट आहे, कोणताही बिझनेस ग्रो कसा करायचा त्याचा एक व्हिडिओ बनवा. तर मला असं वाटतं ना, तो बिझनेस ग्रो कसा करायचा यावर खूप सारे कोर्सेस आहेत, तर ते तुम्ही नक्की म्हणजे मी काही सांगण्यापेक्षा प्रोफेशनल व्यक्तींकडून ते शिका. आजकाल डिजिटल मार्केटिंग टूल्स भरपूर आलेले आहेत की जिथे तुम्ही कमीत कमी मार्केटिंग बजेटमध्ये कॉन्टेंट क्रिएशनमध्ये तुम्ही कॉन्टेंट क्रिएट करून अराउंड तुमच्या प्रॉडक्ट सेल ग्रो करू शकता. सो असे वेगवेगळे पर्याय आहेत. मार्केटिंगचे पण खूप स मोठी ब्रँच आहे ॲक्च्युली. सो हे सगळं शिकून घ्या. अगदी डिटेलमध्ये नाही जरी शिकता आलं तरी तुमचं प्रॉडक्ट काय आहे, त्याचं मार्केट काय आहे, त्याचा रिसर्च करून मग ते मार्केट कसं आपल्याला केटर करता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. Sanchit Ji Jadhav, Madhura, you have got my wife thinking she is the next master chef thanks to your <laughs> recipes. I am just over here enjoying the delicious meals and pretending not to know she is getting all tricks from you. <laughs> So Sanchitji, तुमच्या मिसेस जर हा व्हिडिओ बघत असाल तर बघा बघा तुमचा नवरा काय म्हणतोय. <laughs> How to get books, I want that book. अमेझॉनवर आहे, लिंक दिली आहे, जाऊन नक्की चेक करा. एक किलो प्रमाणात किती लोकांचे होते? तर कसं आहे ना की हे फार म्हणजे लाडूचा आकार तुम्ही किती ठेवता, चकलीचा आकार थिकनेस किती ठेवता. सो साधारण टेंटेटिव्ह अंदाज द्यायचा प्रयत्न केलात की एक किलो तीस चकल्या होतात, पस्तीस चकल्या होतात, इतके लाडू येतात. पण प्रत्येकाचं ॲपेटाईट आणि खायची कपॅसिटी वेगळी असते, त्यामुळे असं या यामध्ये तीन लोकांचं सर्विंग साईज होईल, चार लोकांचं सर्विंग साईज होईल असं नाही सांगता येत. डिस्क्रिप्शन बॉक्स मला ओपन नाही करता येते. तर हे जे लाईव्ह चालू आहे ना तिथे वर आहे ना तुम्हाला असे तीन डॉट दिसतील. इथे इथे क्लिक केलं, हे बघा, या तीन डॉटवर क्लिक केलं की डिस्क्रिप्शन ऑप्शन सिलेक्ट करा, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे व्यवस्थित माहिती मिळेल. सुनंदा मस्कर, तुमची रेसिपी बघायला मला खूप आवडते, thank you. चलो, तर ही छानशी एक तुमच्यासाठी गोष्ट मला घेऊन यायची होती. गेले काही दिवस या प्रयत्नात होतो आणि फायनली खूप विचार झाला की कसं करता येईल, काय करता येईल. जनरली कुठलाही प्रोजेक्ट करायच्या आधी एक दोन ते तीन महिने त्यावर आम्ही चर्चा करण्यासाठी घालवतो. मग जेव्हा सगळ्यांचे विचार एका ट्रॅकवर येतात त्यानंतरच त्यावर काम करणं सुरू होतं, ज्यामध्ये प्रकाशक असतात, आमच्यासोबत जी काही मंडळी काम करतात ती असतात.
मधुराताई great cook, thank you. Khakra recipe दाखव ना. तुम्हाला प्रत्यक्षात भेटायला आवडेल. मी प्रवास सुरू असतो. लता काकू congratulations Madhura, thank you. So Lata Dhanapune ना, आपण म्हणजे या काकू आहेत किंवा शीतल आहे, हे सगळे भाग्यश्रीताई आहेत, दीप्ती आहे, हे मधुराज रेसिपी मराठी जसं सुरू झालं आहे तसा त्यांचा अनकंडिशनल पाठिंबा आहे मधुराज रेसिपीला. बिनशर्त सपोर्ट आपण म्हणतो ना की तसा त्यांचा सपोर्ट आहे. सो thank you भाग्यश्रीताई, लता काकू, तुमचे असेच प्रेम आणि आशीर्वाद पाठीशी राहू देत. मॅम तुमचं एज्युकेशन काय झालं आहे? साक्षर आहे मी. <laughs> किड्स रेसिपी दाखवा मधुरा, नक्की. फराळाची पण रेसिपी आहेत का? एकशे एक सणांचे पदार्थ आहे, मराठी महिन्याप्रमाणे ते केले आहेत. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ असं ते सगळं जुळवून आणलेलं आहे आणि त्या त्या महिन्यात, मराठी महिन्यात जो जो सण येतो त्या सणाप्रमाणे ते पदार्थांची धाटणी केलेली आहे. म्हणजे माघामध्ये गणेश जयंती असते तर त्यावेळेला आपण काय बनवू शकतो. दिवाळी आहेच, अश्विन महिना आहे तेव्हा दसरा असतो, कोजागिरी असतो, दिवाळी असते, हे सगळं आहेच. पण तेच आपले सण आहेत असं नाही, ते सोडूनही बाकी आपण बरेच सण साजरे करत असतो. तर ते पण पदार्थ या पुस्तकामध्ये द्यायचा प्रयत्न केलेला आहे. लता काकी काकू ओग माझी राणी, thank you. Madhura ताई खूप छान रेसिपी असतात, thank you. Lata काकू भरभरून प्रेम आणि आशीर्वाद, thank you. Mrunalji Joshi congratulations Madhura, मी बरेच पदार्थ शिकले तुमचे व्हिडिओ, thank you. तर आजची ही छान अशी अनाऊन्समेंट होती ज्यामध्ये वेगवेगळे पुस्तकाचे संच आहेत आणि हे संच ये कसे ऑर्डर करायचे, काय करायचे लिंक दिलेली आहे. हे आपलं नवीन पुस्तक आहे, एक किलोच्या प्रमाणात एकशे एक सणांचे पदार्थ, याचीही लिंक दिलेली आहे. एकशे पन्नास रुपये याची मूळ किंमत आहे, पण रक्षाबंधन होईपर्यंत आपण हे ऑफर प्राईसमध्ये ठेवतोय, दहा टक्के सवलत, जे तुम्हाला एकशे पस्तीसमध्ये मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात सोमवारी नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा आणि काळजी घ्या. बाहेर खूप सारी साथ चालू आहेत, लोकं आजारी पडतायत, काळजी घ्या आणि स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका.